नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत Dharashiv या ठिकाणी जे आहे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाची प्रत तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये नेऊन देणेसुद्धा गरजेचं आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची सुरुवात दिनांक 28 जुलैपासून झालेली आहे. तर यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 11 ऑगस्ट 2025 राहणार आहे. यासाठी ITI pass झालेल्या उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. तसेच डिप्लोमा आणि डिग्री झालेल्या उमेदवारांना nats.education.gov.in या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. ITI झालेल्या उमेदवारांसाठीचा इस्टॅब्लिशमेंट कोड आहे E03172700669. तर इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा झालेल्या उमेदवारांसाठीचा इस्टॅब्लिशमेंट कोड आहे WMHOSC000001. यावरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना त्या अर्जाची प्रत घेऊन आवश्यक त्या कागदपत्रासह खालील पत्त्यावरती अर्ज सादर करणे गरजेचं राहील. यासाठी अर्ज करण्याचा जे दिनांक आहे तो आहे 29 जुलै 2025पासून 13 ऑगस्ट 2025. यामध्ये कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला अर्ज सादर करणे गरजेचं राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ राज्य परिवहन विभागीय कार्यालय Dharashiv या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र जमा करणे गरजेचं आहे. आता यामध्ये तुम्हाला अर्जासोबत एक डिमांड ड्राफ्टचं शुल्कसुद्धा भरायचं आहे. आता खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये हे शुल्क राहील, तर उर्वरित सर्व प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. आता डिमांड ड्राफ्ट जो राहील हा MSRTC fund account payable at Osmanabad यांच्या नावाने तुम्ही काढलेला असला पाहिजे. डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला तुमचं नाव आणि तुमच्या ट्रेडचं नाव तुम्हाला लिहिणे गरजेचं राहील. त्यासोबतच जे काही उमेदवार समजा राखीव प्रवर्गातून अर्ज करतील तर त्यांना जातीचा दाखला अर्जासोबत जोडणे गरजेचं राहणार आहे. तसेच प्रशिक्षणार्थी उमेदवाराचे जे काही आधार कार्ड आहे हे बँकेसोबत लिंक असणे गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना स्टायपेंड घेताना कुठल्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत नाही. आता यामध्ये तुम्हाला कागदपत्र जे आहे हे सुद्धा सादर करणे गरजेचं राहील. त्यानुसार जे आहे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे काही उमेदवार यामध्ये अर्ज सादर करतील तर त्यांना राज्य परिवहन विभागीय कार्यालय Dharashiv या ठिकाणी स्वतः जे आहे कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहणे गरजेचं राहणार आहे. आता 25 ऑगस्ट 2025 रोजी अशा उमेदवाराचे जे आहे यामध्ये कागदपत्र पडताळणी केली जाईल. येथे त्यांनी टीपसुद्धा दिली आहे की कृपया सदरची बातमी Dharashiv जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांच्या माहितीसाठी स्थानिक वर्तमानपत्रातून विनामूल्य प्रसिद्धीस देऊन राज्य परिवहन महामंडळास सहकार्य करावे. तर आपण सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना हे सहकार्य करत आहे. तर आता यामध्ये जे आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत यामध्ये व्हॅकन्सीजची डिटेल्स दिलेली आहे. यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या 65 जागा आहे, डिझेल मेकॅनिक ट्रेडच्या 4 जागा आहे, मेकॅनिक ॲटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रिशियनच्या 20 जागा आहे, शीट मेटल वर्करच्या 22 जागा आहे, वेल्डरच्या 10, इलेक्ट्रिशियनच्या 16, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 1 जागा आहे. अशा प्रकारे जे आहे यामध्ये जागांची संख्या दिलेली आहे. हे झालं ITIसाठीचं. तर आता यामध्ये ट्रेड जर बघितलं तर उमेदवार इयत्ता 10वी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये जो आहे ITI उत्तीर्ण असला पाहिजे. यामध्ये ट्रेडनुसार स्टायपेंड जे आहे हे वेगवेगळं दिलेलं आहे. यानंतर मित्रांनो दिलेलं आहे डिग्री Apprentice आणि डिप्लोमा Apprentice. तर यामध्ये डिग्री Apprenticeसाठी 9,000 रुपये आणि डिप्लोमा Apprenticeसाठी 8,000 रुपये इतकं स्टायपेंड दिलं जाईल. यामध्ये प्रत्येकी एक एक रिक्त जागा आहे. यामध्ये मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलमध्ये इंजिनिअरिंग किंवा तुमचा डिप्लोमा झालेला असला पाहिजे. आता वयोमर्यादा जर बघितली तर 28 जुलै 2025 रोजी तुमचं वय हे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट शिथिल दिलेली आहे. यामध्ये शैक्षणिक वर्ष 2022 ते 2025 या 3 वर्षामध्ये उमेदवार जो आहे हा संबंधित यामध्ये ब्रांचमध्ये जे आहे उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. आता यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की शाळा सोडल्याचा दाखला, जातीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड अशा कागदपत्राच्या तुम्हाला झेरॉक्स प्रतीसुद्धा तिथे सादर करणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, हे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ Dharashiv अंतर्गत 140 जागांसाठी ही Apprenticeची भरती निघालेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी जाहिरात डाउनलोड करू शकता. तसंच मित्रांनो, ट्रेडनुसार अप्लाय लिंकसुद्धा मी माझ्या साईटवरती प्रोव्हाइड करून दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ट्रेडनुसार अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.